नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. सकाळी तनूला जाग येते, तिचं लक्ष जातं तर अमन बाजूला झोपलेला होता. तनूने अजूनही अमनचा हात पकडलेला होता. काल रात्री नक्की काय झालं हे तनूला आठवतं. तनूच्या हालचालींमुळे अमनला सुद्धा जाग आली होती. तनूला उठलेलं बघून अमन उठतो आणि बोलतो, तनू काय झालं होतं? तू आता ठीक आहेस ना? आणि रात्री तू इतकी का घाबरत होतीस? काही प्रॉब्लेम आहे का? तनू म्हणते, नाही काही प्रॉब्लेम नाही आहे, ते लाईट गेली होती त्यामुळे मला थोडी भीती वाटत होती, बाकी काही नाही. अमन म्हणतो, तनू तू माझ्याशी खोटं बोलत आहेस, मला माहिती आहे. नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणूनच तर तू इतकी घाबरत आहेस. म्हणून तू माझं प्रेम मान्य करायला तयार नाही आहेस, माझ्या जवळ यायला तयार नाही आहेस. तुला नाही सांगायचं आहे तर नको सांगूस, पण मी नक्की शोधून काढेन. तनू वैतागून म्हणते, एकदा तुला सांगितलेलं समजत नाही आहे का? असं काहीही नाही आहे, त्यामुळे प्लीज माझ्यापासून लांब राहा. मी आधीही सांगितलं होतं आणि आतासुद्धा सांगत आहे, माझं तुझ्यावर अजिबात प्रेम नाही आहे आणि मी कधी तुझ्यावर प्रेम करणारही नाही. आपल्या दोघांमध्ये काही होऊ शकत नाही, त्यामुळे प्लीज आपल्या दोघांच्याही विचार करणं बंद कर. तनूचं बोलणं ऐकून अमन रागात तिच्याकडे बघत म्हणतो, जर तुला मी तुझ्या आयुष्यात नको आहे तर तुला माझ्यापासून लांब जायचं आहे तर का प्रत्येक वेळी तू मला तुझ्याकडे खेचत असतेस? आणि तुला जायचं आहे ना माझ्यापासून लांब, ठीक आहे, मी तुला नाही अडवणार, तू जाऊ शकतेस माझ्यापासून लांब. अमन रागातच बोलतो आणि तिथून निघून जातो. हे सगळं बोलणं आता नेहाने ऐकलं होतं. तनू खूप जास्त रडत होती. बऱ्याच वेळाने ती स्वतःला सावरते आणि ऑफिससाठी तयार होऊन खाली येते. बराच वेळ तन्नू हॉलमध्ये ब बसून अमनची वाट बघत होती, पण अमन खाली येतच नव्हता. ती एका सर्वंटला विचारते, काका अमन कुठे आहे? तो अजून खाली का नाही आला? सर्वंट म्हणतो, मॅडम मगाशीच अमन सर आणि नेहा मॅडम ऑफिससाठी निघून गेले. हे ऐकून तनूला आणखीनच वाईट वाटतं. ती दुसरी गाडी मागवते आणि ऑफिसला निघते. तिकडे रुद्र आणि राधा एकमेकांना मिठी मारून निवांतपणे झोपले होते. तेवढ्यातच दरवाजाचा आवाज येतो. आवाजाने राधा जागी होते. मनोज म्हणतात, राधा बाळा तू अजून झोपली आहेस का? उठ, आपल्याला अज अंजूच्या घरी जायचं आहे तिला भेटायला, विसरलीस का तू? राधा म्हणते, हो बाबा मी उठले आहे, मी पटकन फ्रेश होऊन खाली येते, तुम्ही तोपर्यंत खाली व्हा. मनोज म्हणतात, बरं ठीक आहे, लवकर ये, आणि खाली निघून जातात. राधा रुद्रकडे बघून रागाने बोलते, मी आधी आंघोळ करून येते, मग याला बघते. इकडे अंजली अजूनही झोपलेली होती. अर्जुन तिला उठवत म्हणतो, अंजली चल बरं पटकन उठ. अंजली म्हणते, नाही थोडं पाच मिनटं थांबा.
अर्जुन म्हणतो, अंजली तुला माहिती आहे मला पाच आता मला मीटिंगला जायचं आहे. मीटिंगला जायच्या आधी मला तुझं आवरायला हवं, त्यामुळे चल बरं पटकन आवर. अंजली पुन्हा म्हणते, नाही, थोडं पाच मिनटं थांबा. अर्जुन वैतागून म्हणतो, अंजली किती उशीर झालाय, मी तुला उठवण्याचा प्रयत्न करत आहे. मी शांतपणे उठवत आहे तोपर्यंत उठ, नाहीतर मी तुला कशा पद्धतीने उठवू शकतो हे तुला चांगलंच माहिती आहे. परत मला ओरडायचं नाही आहे. आता अंजली म्हणते, अहो काय तुम्ही कटकट करताय, या पाच मिनटं थांबा ना. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, फक्त पाच मिनटं. तो जाऊन सोफ्यावर बसतो. त्याचं लक्ष सतत घड्याळाकडे जात होतं. कधी हे पाच मिनटं संपतात असं त्याला वाटत होतं. पाच मिनटं संपल्यावर तो लगेच अंजलीजवळ येतो आणि पाण्याचा ग्लास उचलून थोडंसं पाणी अंजलीच्या चेहऱ्यावर शिंपडतो. पाणी पडल्याने अंजली पटकन उठते आणि रागाने अर्जुनकडे बघत म्हणते, अहो तुम्ही काय वेडे वगैरे आहात की काय? सकाळी सकाळी तुम्ही काय प्यायला वगैरे आहे की नाही? असं कोणी उठवतं का? आता मला तू ओरडू नकोस. किती वेळ झालाय मी तुला उठवण्याचा प्रयत्न करत आहे. फक्त पाच मिनटं पाच मिनटं म्हणून किती वेळ घालवलायस? तुला माहिती आहे ना आज माझी महत्त्वाची मीटिंग आहे ते, आणि मीटिंगला जाण्याआधी मला तुझं आवरायचं आहे. एकदा मी तुझं आवरलं ना की तुला काहीतरी खायला देतो, मग तू निवांत झोप ना, मग मी सुद्धा मीटिंगला जाईल. अंजली म्हणते, ओके ठीक आहे, पण मला आज माझे केस धुवायचे आहेत. अर्जुन तिला उचलत बोलतो, ओके नो प्रॉब्लेम, मी धुतो ना तुझे केस. अर्जुन अंजलीला उचलून वॉशरूममध्ये घेऊन जातो. तिथे त्याने आधीच एक चेअर ठेवलेली होती आणि तो अंजलीला चेअरवरती बसवतो, तिचे कपडे काढतो, शॉवरने तिचे केस धुतो, मग तिला अंघोळ घालतो. अंघोळीनंतर तो तिच्या अंगाभोवती टॉवेल गुंडाळून तिला रूममध्ये आणतो. थांब, मी तुझे कपडे घेऊन येतो, अर्जुन बोलतो आणि तिच्यासाठी कम्फर्टेबल कपडे घेऊन येतो. तिला कपडे घालून तो अंघोळीला निघतो. काही वेळाने अर्जुन अंघोळ करून बाहेर येतो. कमरेभोवती टॉवेल गुंडाळलेला दुसऱ्या टॉवेलने केस पुसत अंजली त्याच्याकडे एकटक बघत होती. अर्जुन आरशासमोर केस पुसत असताना त्याला अंजलीचं त्याच्याकडे बघणं दिसतं. तो स्मित करत तिच्याकडे येत बोलतो, काय झालंय बायको, अशी का माझ्याकडे एकटक बघत आहेस? काही करण्याचा इरादा आहे का? अंजली म्हणते, का मी माझ्या नवऱ्याकडे बघायचं नाहीये का? अर्जुन हसतच म्हणतो, बघ ना मी कुठे अडवलं आहे. तो हळूहळू अंजलीजवळ येतो. अंजली डोळे मिटून घेते, जणू काही होणार याची तयारी करत. अर्जुन तिच्या ओठांवर हळुवारपणे चुंबन घेतो. दोघेही काही वेळ एकमेकांना किस करतात. मग अर्जुन बाजूला होत म्हणतो, आजच्यासाठी इतकंच बस. अजून पुढे गेलो तर मला कंट्रोल होणार नाहीये. सध्या तुझी तब्येत खराब आहे, तू सगळं सहन करू शकणार नाहीस. बाकीचं आपण नं बघू, बरी झाल्यावर कंटिन्यू करू. तो डोळा मारत कपडे घालायला जातो. राधा आंघोळ करून बाहेर येते. अंगाभोवती फक्त टॉवेल गुंडाळलेला. घाईत ती कपडे बाथरूममध्ये घ्यायला विसरली होती. ती बाथरूममधून डोकावून उठते. रुद्र उठलाय की ते पाहते. रुद्र झोपलेलाच होता. राधा पटकन बाहेर येऊन कपाटामधून कपडे काढते. तेवढ्यात रुद्र जागा होतो. तो आळस देत उठतो आणि राधाकडे बघतो. तिला टॉवेलमध्ये बघून त्याचं हृदय धडधडतं. तो बेडवरून उतरतो आणि राधाला पाठीमागून मिठी मारतो. राधा घाबरते, पण रुद्र आहे हे समजल्यावर ती म्हणते, गुड मॉर्निंग मेरी जान. रुद्र म्हणतो, हं, गुड मॉर्निंग. तुलासुद्धा आत्ताच उठायचं होतं का? थोडा वेळ झोपला असतास तर? राधा म्हणते, अगं माझी राधा, आणखीन झोपलो असतो ना तर मला हा खूपसूरत नजारा बघायला मिळाला नसता ना. त्याची नजर राधाच्या छातीवरच्या तिळाकडे जाते. राधा त्याचं लक्ष पाहून रागाने म्हणते, तू ना खरंच नालायक आहेस. तुला जरासुद्धा लाज नाहीये. असं कोणत्याही मुलीकडे कसं बघू शकतोस? ती त्याला धक्का मारते. रुद्र म्हणतो, अगं सांभाळून, तुझ्या अंगावरचा टॉवेल खाली पडेल, मग तिळाऐवजी दुसरंच काहीतरी दिसेल. परत मला ओरडू नकोस. राधा आणखीन मारते. रुद्र मागे सरकत बेडवर पडतो तर राधा त्याच्यावर पडते. तिचा टॉवेल निसटतो. रुद्र म्हणतो, बघ मी तुला सांगितलं होतं, टॉवेल पडला ना. तू अशी माझ्यावर पडलीस, थोडी बाजूला हो ना, नाहीतर मी तुला कसं बघणार? राधाच्या डोळ्यात पाणी होतं. ती म्हणते, ठीक आहे, तुला मला अशा अवस्थेत बघायचं आहे ना, उठते मी. रुद्र तिच्या गालाला हात लावतो. एवढी काय चिडतेस, मी मस्करी केली, मला काही बघायचं नाही आहे. तो डोळे बंद करतो आणि म्हणतो, उठ पटकन, चेंज कर. राधा कपडे घेऊन वॉशरूममध्ये जाते, चेंज करून बाहेर येते. रुद्र तिच्याजवळ येत म्हणतो, Radha, I am really sorry. मी फक्त मस्करी करत होतो. मला माझ्या लिमिट्स माहिती आहेत. लग्नाआधी मी असं काही करणार नाही. जेव्हा आपलं लग्न होईल तेव्हाच मी तुझ्याजवळ येईन. राधा हसते आणि त्याला मिठी मारते. रुद्र म्हणतो, पण लग्नानंतर मी माझ्या लिमिट्स क्रॉस करणार बरं का. जे करायचं आहे ते सगळं काही करणार. राधा लाजत त्याच्या छातीवर मारते आणि म्हणते, तू ना लाज नसल्यासारखं बोलतोस. बरं चल, मी खाली जाते, बाबा कुठे आहेत ते बघते. राधा खाली जाते, पण बाबा हॉलमध्ये नसतात. ती परत रूममध्ये येते आणि रुद्रला म्हणते, चल, बाबा हॉलमध्ये नाही आहेत तोपर्यंत तू बाहेर जा, नाहीतर त्यांनी बघितलं ना तर प्रॉब्लेम होईल. राधा रुद्रला घराबाहेर पाठवते आणि दरवाजा बंद करते. तेवढ्यात मागून बाबांचा आवाज येतो, राधा, हे तू काय करत आहेस? तर राधा घाबरते आणि मनातच म्हणते, मेलो आता, काही खरं नाही. ती बाबांकडे बघत म्हणते, बाबा ते. मनोज म्हणतात, राधा, रुद्र आपला पाहुणा आहे, त्याला दरवाजापासून परत पाठवतेस का? त्याला आत तरी बोलव. राधा म्हणते, हो बाबा, मी त्याला आतच बोलवत होते, पण मी विचारत होते की सकाळी सकाळी तो इथे कसा? रुद्र मनात म्हणतो, झालं सत्यानाश, ही खोटं बोलून सुटली. आता मी काकांना काय सांगू की रात्रभर मी यांच्याच घरी होतो, यांच्याच मुलीजवळ झोपलो होतो. मनोज म्हणतात, रुद्र तिथेच का उभा आहेस, आत ये. रुद्र आत येतो. मनोज म्हणतात, चल आम्ही नाश्ता करणार होतो, तू बरोबर टायमिंगवर आला आहेस, सगळेच नाश्ता करूया. सगळे नाश्त्याला बसतात. तर मनोज विचारतात, रुद्र तू सांगितलंच नाही, तू सकाळी सकाळी इथे का आलास, काही काम होतं का? तर रुद्र म्हणतो, काका काम असं नव्हतं, माझं इथे बाजूला थोडं काम होतं, मग म्हटलं तुम्हाला भेटून जावं. राधाला हसू येतं. मनोज म्हणतात, छान केलंस बघ, आम्ही आज अंजली आणि अर्जुनला भेटायला जात होतो. रुद्र म्हणतो, हो बाई मला बोलला. असं गप्पा मारत ते नाश्ता करतात. तर इकडे तनू ऑफिसमध्ये पोहोचते आणि तिथे तिला कळतं की नेहा आणि अमन अजून आलेले नाही आहेत. ती ही गोष्ट दुर्लक्षित करून कॅबिनमध्ये बसते, पण तिचं कामात लक्ष लागत नाही. तिच्या मनात फक्त अमनचा विचार येतो आणि अमन कुठे गेला असेल, अमन आणि नेहामध्ये काय सुरू आहे असं विचारत ती अंजलीला कॉल करते. अंजली रूममध्ये पुस्तक वाचत असते. तनूचा कॉल बघून ती आनंदाने रिसीव्ह करते. हॅलो माझी स्वीट हार्ट, कशी आहेस तू? तनू म्हणते, मी तुझी स्वीट हार्ट नाही आहे, तुझी स्वीट हार्ट तर जीजू आहेत ना. अंजली म्हणते, ओके, मी कशी तुझी स्वीट हार्ट असेल, तुझा तर स्वीट हार्ट दुसराच कोणीतरी आहे ना. बरं सांग, काय सुरू आहे तुझं आणि तुझ्या स्वीट हार्टचं? अंजली, मी तुला आधीच सांगितलं आहे की माझ्या आणि अमनच्यामध्ये काहीही सुरू नाही आहे, आमच्या दोघांमध्ये काहीही होऊ शकत नाही आहे, त्यामुळे तू प्लीज हे असं बोलणं बंद कर. माझ्या मनात अमनबद्दल काहीही विचार नाही आहेत. तुला माहिती आहे ना माझा भूतकाळ काय आहे आणि माझा भूतकाळ माझी पाठ सोडायला तयार नाही आहे. तनू म्हणते. आता अंजली तिला विचारते, तनू तुला परत पॅनिक अटॅक आला आहे का? तनू म्हणते, हो, काल रात्री आलेला होता. अंजली चकित होऊन म्हणते, काय? आणि तनू हे आत्ता मला तू सांगत आहेस, हे सुद्धा मी विचारल्यानंतर?
सकाळपासून तू मला का नाही सांगितलंस आणि मला सांग असं काय घडलं होतं की तुला पॅनिक अटॅक आला? तनू सांगते, अंजू, काल मला माझ्या भूतकाळाबद्दल काही गोष्टी आठवल्या. त्या गोष्टींमुळे मला त्रास होत होता आणि त्यातच अचानक घरातली सगळी लाईट गेली. तुला माहिती आहे ना मी अंधाराला किती घाबरते, त्यामुळे हे सगळं झालं. नशीब अमन तिथे होता, नाहीतर माझं काय झालं असतं माहिती नाही. अंजली म्हणते, हे बघ तनू, तू किती दिवस जु तुझ्या त्या जुन्या वाईट आठवणींसोबत जगणार आहेस? प्लीज माझं ऐक. अमन भाऊजी खूप चांगले आहेत. ते तुला समजून घेतील, प्रत्येक संकटात तुझी मदत करतील, खंबीरपणे तुझ्यासोबत उभे राहतील. तू त्यांना एक चान्स देऊन बघ. तू किती दिवस अशी एकटी राहणार आहेस, त्याच गोष्टींचा विचार करणार आहेस आणि स्वतःला त्रास करून घेणार आहेस? तू अमन भाऊजींसोबत खरंच एकत्र राहण्याचा विचार कर. त्यांच्यासोबत चांगल्या आठवणी तुझ्या मनात निर्माण होतील. तनू वैतागून म्हणते, अंजली प्लीज मला या विषयावर बोलायचं नाही आहे, त्यामुळे तू तेच बोलू नकोस. मला या विषयापासून सुटका हवी होती म्हणून मी तुला कॉल केला आणि तू सुद्धा तेच बोलत आहेस. अंजली म्हणते, तनू मी का गप्पा बसायचं? माझ्या या यांच्या मते जेव्हा प्रॉब्लेम सुरू होते आणि जेव्हा एकमेकांपासून दूर होतो तेव्हा तू मला समजावलं होतंस ना, मग आता माझी टर्न आहे, मी तुला समजवणार हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे प्लीज माझं ऐक आणि एक लक्षात ठेव, मी तुझं कधीही वाईट होऊ देणार नाही आहे. खरंच अमन भाऊजी चांगले आहेत, एकदा विचार कर. तनू हसत म्हणते, हो गं माझी आई, मी करते विचार, पण मला सांग तू कशी आहेस आणि जिजू कुठे आहेत? अंजली म्हणते, मी मस्त आहे आणि ते मीटिंगला गेलेले आहेत, संध्याकाळपर्यंत येतील. तनू विचारते, म्हणजे जिजू घरी नाही आहेत आणि तू एकटीच आहेस? अंजली म्हणते, अगं नाही, सुमित्रा आंटी घरी असतातच ना, आणि काही वेळात राधा आणि बाबासुद्धा मला भेटायला येणार आहेत. तनू म्हणते, ठीक आहे, तू आराम कर, मी माझं काम करते, बाय. ती कॉल कट करते आणि काही वेळात राधा आणि मनोज अंजलीला भेटायला येतात. दीदी कशी आहेस तू? राधा आनंदाने अंजलीच्या रूममध्ये येत बोलते. अंजली हसत म्हणते, मी ठीक आहे. तेवढ्यातच तिथे बाबा आत येतात. बाबांना बघून अंजली रड अंजलीला रडू येतं. कित्येक दिवसाने त्यांना भेटत होती आणि मधल्या काळात तिच्या आयुष्यात खूप जास्त विचित्र घटना घडल्या होत्या, त्यामुळे तिला आता खूप रड रडायला येत होतं. मनोजही तिला आता समजवतात, अगं अंजू बाळा, काय झालंय रडायला? झालेल्या गोष्टी झाल्या, आता सगळं काही विसरायचं. बराच वेळ सगळे गप्पा मारत आता बसतात. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.